महाड तालुक्यातील सव परिसरात काळजाचा थरकाप उडवणारी घटना घडलीय. रस्त्याच्या कडेनं जाणाऱ्या 8 वर्षांच्या शरण्या दवंडे या चिमुकलीला भरधाव स्विफ्ट कारनं पाठीमागून जोरदार धडक दिली. ही धडक इतकी भीषण होती की शरण्याला सुमारे 5 फूट उडवले गेले आणि तिचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला. अपघातानंतर पळून जाणाऱ्या कार चालक फरहान ताजीर याला स्थानिक नागरिकांनी पकडून पोलिसांच्या स्वाधीन केले. मात्र या घटनेनंतर सव परिसरातील वातावरण प्रचंड तापले होते. संतप्त ग्रामस्थांनी महाड शहर पोलीस ठाण्याला घेराव घालून आरोपीला आपल्या ताब्यात देण्याची मागणी केली. यामुळे पोलीस ठाण्याच्या परिसरात मोठा तणाव निर्माण झाला होता. परिस्थिती नियंत्रणाबाहेर जात असल्याचं पाहून पोलिसांनी जमावावर सौम्य लाठीमार केला. पोलीस निरीक्षक रमेश तडवी यांनी दिलेल्या माहितीनुसार कार चालकावर गुन्हा दाखल करण्यात आला असून सध्या पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत. या भीषण अपघातामुळे संपूर्ण परिसरातून हळहळ व्यक्त होत आहे.
महाड शहर पोलीस स्टेशनला एक सौ जे गाव आहे तिथे 8 वर्षाची मुलगी आहे. तिच्याविरुद्ध त्याला एक अननोन कारवाल्यांनी उडवलं होतं. मग आम्ही ते CCTV फुटेजच्या आधारे त्याला शोधलेलं आहे आणि तिची गाडी नंबर शोधून तो आरोपीही शोधलेला आहे. तेव्हा पोलीस स्टेशन इथे गुन्हा नोंद केलेले आहे. त्याच्यामध्ये BNSS कलम 106(1), 281 आणि 125, 125 ब सह मोटार वाहन कायदा 1988चे 134 आणि 184 प्रमाणे गुन्हा दाखल आहे. पुढील तपास करीत आहोत. याच्यामध्ये पोलीस स्टेशनच्या समोर 50-60 जे लोक आलेले होते. त्यांची मागणी होती की ते आरोपी आमच्या ताब्यामध्ये द्या. असं आरोपी पोलीस स्टेशनच्या अंडरमध्ये प्रोसिजर चालू असताना ते आम्हाला ताब्यात द्या म्हणून सांगत होते आणि ते जबरदस्तीने पोलीस स्टेशनमध्ये घुसत होते, म्हणून मला थोडंसं रेटारेटी प्रकार करावा लागला आणि लोकांना पांगवलेलं.